तो ब्राउनी ते बघ, बघ तिचा खेळ बघ बघ बघ. अगं हो, तिकडं धक्का लावशील बाबड्याला तर परत भांडणं होतील.
आता
आता काय खरं नाही गड्या, काय करते काय माहित. ते बघ, <laughs> बाबड्याने झपका मारला तिला. अगं बाबो, पाय खाली तुझ्या. इकडे फेक, इकडे फेक, बाबड्याकडे फेक ते.
कुठे?
हा, इकडे फेक बाबड्याकडे.
कुठे पकडलंय?
ते तयारच आहे, ते म्हणते कधी येते माझ्याकडे.
ब्राउनी लय भारी उधळती.
भारी पोरगी ती. जा उठ, जा जा पळ, जा ते जा जा. दमलं नाही ते.
मग?
अजिबात दमलं नाही.
मग आज जाऊन बसले एकटंच त्या दोघांना सोडून. त्यांची भांडणं बघून पडून गेले.
भांडणात होतं ते, भांडणात होतं ते.
उचलून टाका.
अगं हे डेंजर काम आहे हो ब्राउनीचं करत.
नुसतंच लय अवघड.
ते सोड, इथं घे, बाबड्याकडे जा. अरे देवा, आता कुठं झाला गडे, कुठं गेली?
उचलून उचलून खेळते.
आणल्या. पुरी आणि इकडे चल.
जा घेऊन ये पण.
ये ये, तू पण ये, ये इकडे ये. तिकडून बघतोय. गेली तिकडं. हट, आला बघ, हे आलं बघ, हे आलं. याला दम निघतोय होय. एक झालं की एक, एक झालं की एक, चालूच राहणार. किती नीट करा.
होते
<laughs> घाबरलं.
खाली घे, खाली घे. हां, घे, बरोबर आहे, घे बरं घे.
टाका बरं.
तिला डेंजर भारी खेळती.
उभी राहून खेळते.
हम्म.
ते बघ, शंभू आला होय. तू कटाळला होता ना रे, आत गेलता.
इकडं आण गे.
नसती.
नेऊन साकते तिकडे.
सकाळी तीन बॉल काढले त्याच्या खालनं मी.